इंग्लिशमधलं सगळ्यात मोठं कन्फ्युजन म्हणजे लिटल कधी वापरायचं आणि A little कधी वापरायचं. अगदी एका मिनिटामध्ये आपण क्लिअर करूयात. व्हिडिओ बघा आणि नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब सुद्धा करा. बघा, लिटल म्हणजे सुद्धा थोडे आणि A little म्हणजे सुद्धा थोडेच. मग ह्याच्या वापरामध्ये फरक काय होतो? मी लिटल वापरल्यानंतर आणि A little वापरल्यानंतर बदल काय होतो? तर खूप मोठा बदल आहे, खूप मोठा फरक आहे, तो आपण समजून घेऊयात. बघा, मी जर असं म्हटलं there is little water in the bottle आणि दुसरं सेंटेन्स आहे there is a little water in the bottle. पण ह्या दोन्हीमध्ये जरी फक्त अ चा डिफरन्स दिसत असला तर खूप मोठा फरक आहे, तो समजून घेऊयात. There is little water in the bottle जेव्हा मी म्हणते तेव्हा त्याच्यामध्ये पाणी अगदी नसल्यासारखंच आहे, म्हणजे खूप थोडं आहे, निगेटिव्ह सेन्स आहे त्याच्यामध्ये. आणि जेव्हा मी म्हणेन there is a little water in the bottle तेव्हा मात्र त्याच्यामध्ये थोडंफार पाणी जेवढं सफिशियंट आहे आपल्याला, अशा अर्थानं आपण अ लिटलचा वापर करतो. फॉर एक्झाम्पल बघूया आपण, सपोज आपल्याला चहा बनवायचा आहे आणि चहा बनवत असताना एक पॉट आहे आणि त्याच्यामध्ये पाणी आहे. तर मी पहिला यूज केलं की there is little water in the pot. याचा अर्थ काय? ऑलमोस्ट त्या पॉटमध्ये पाणी नाहीच, so that we can't make tea, म्हणजे आपण चहा बनवू शकत नाही, म्हणजे अजिबात ते सफिशियंट नाही. आणि दुसऱ्या वेळेला जर मी म्हटलं there is a little water in the bottle so that we can make tea, म्हणजे सफिशियंट वॉटर आहे चहा बनवण्यासाठी, जरी कमी असलं तरी आपण त्याच्यामध्ये चहा बनवू शकतो. सो थोडंफार आहे त्याच्यामध्ये, so it shows positive sense. बघा, फक्त लिटल वापरलं तर निगेटिव्ह सेन्स आणि A little वापरलं तर पॉझिटिव्ह सेन्स. असंच तुम्ही सुद्धा लिटल आणि A little या दोन्हीचा वापर करून एक एक वाक्य नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. Follow this channel to learn English and earn confidence.